बांधवांनो, आपण पाहतोय संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील. आता जर बघितलं, आताच नुकताच एक सण झाला आहे, तो म्हणजे रक्षाबंधनचा. आणि रक्षाबंधनच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम महिला आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना राख्या बांधताना आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे जर बघितलं तर प्रत्येक जिल्ह्याचा हा दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये दादांना राखी बांधताना या सर्व मायमाऊल्या पाहायला मिळतात. मी तुम्हाला दाखवतोय की सध्या बाजूला या ठिकाणी किती महिला उपस्थित आहेत आणि अनेक जण या ठिकाणी येत आहेत आणि अ, या ठिकाणी दादांना येऊन राखी बांधण्यासाठी या ठिकाणी पोहोचत आहेत.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लाडक्या बहिणीचा एकच दादा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
बांधवांनो, आपण पाहतो आहोत सध्याचं लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतंय. नांदेड या शहरातला आहे. नांदेडमध्ये आदरणीय संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांना अ, राख्या बांधण्यासाठी महिलांनी प्रचंड गर्दी केलेली पाहायला मिळते. आज जर बघितलं तर सरकारला धास्ती भरल्याशिवाय राहणार नाही, कारण महिलासुद्धा या ठिकाणी बोलतायत की आम्ही सुद्धा दादा तुमच्यासोबत मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. मुंबईच्या दिशेने मोठ्या संख्येनं महिलासुद्धा येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. मी उदय आणि तुम्ही पाहताय Uday News या माध्यमातून.
आर्यवैश्य समाजाच्या.